नमस्कार मित्रांनो, मी आहे रोशन आणि आज आपण महाराष्ट्राच्या विकास यात्रेतील एक नवं पान उघडणार आहोत. होय, आपण बोलणार आहोत नागपूर ते गोंदिया एक्सप्रेसवेबद्दल. हा प्रकल्प केवळ एक रस्ता नाही, तर तो आहे पूर्व विदर्भाच्या प्रगतीचा महामार्ग. चला तर मग जाणून घेऊया या महामार्गाची खासियत, प्रगती आणि त्याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होणार आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. सर्वप्रथम प्रकल्पाची ओळख करून घेऊया. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने 3 ऑक्टोबर 2025 रोजी या प्रकल्पाला अधिकृत मंजुरी दिली. एक्सप्रेसवेची एकूण लांबी आहे 162.57 किलोमीटर. हा मार्ग नागपूर, भंडारा आणि गोंदिया या तीन जिल्ह्यांमधून जाणार आहे. प्रकल्पाचा एकूण खर्च अंदाजे 3162 कोटी रुपये आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी MSRDC म्हणजेच Maharashtra State Road Development Corporation करत आहे. तसेच HUDCO Housing and Urban Development कॉर्पोरेशनकडून या प्रकल्पासाठी मोठं कर्ज मंजूर करण्यात आलं आहे. हा एक्सप्रेसवे समृद्धी महामार्गाला जोडला जाणार असल्याने नागपूर मुंबई आणि नागपूर गोंदिया या दोन्ही दिशांनी दळणवळणात मोठा बदल होणार आहे. आता आपण जाणून घेऊया प्रकल्पाचा उद्देश आणि त्याचे महत्त्व. विदर्भ हा महाराष्ट्राचा औद्योगिक आणि नैसर्गिक संसाधनांनी समृद्ध भाग आहे, पण वाहतुकीच्या मर्यादांमुळे इथला विकास तुलनेने धीमा झाला आहे. हा एक्सप्रेसवे तयार झाल्यानंतर पूर्व विदर्भ थेट राज्याच्या प्रमुख औद्योगिक आणि व्यापारी केंद्रांशी जोडला जाईल. यामुळे गोंदिया जिल्ह्यातील कृषी, व्यापार आणि पर्यटन क्षेत्राला मोठी चालना मिळेल. उद्योगांना नवीन क्षेत्र उपलब्ध होतील आणि स्थानिक तरुणांसाठी रोजगार निर्मिती वाढेल. आता आपण जाणून घेऊया प्रकल्पाची सध्याची प्रगती कशी चालू आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. जमिनीचं अधिग्रहण सुरू आहे आणि भंडारा जिल्ह्यात अधिकृत अधिसूचना जारी करण्यात आली आहे. पहिला मोठा कंत्राटी पॅकेज पाटेल इन्फ्रा लिमिटेड या कंपनीला मिळाला आहे. NG 2A सुमारे 35.25 किलोमीटर या विभागासाठी. नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यातील सर्वेक्षण आणि भूखंड चिन्हांकनाचं काम वेगात सुरू आहे. प्रशासनाने हा प्रकल्प 3 वर्षाच्या कालावधीत पूर्ण करण्याचं लक्ष्य ठेवलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया नागरिकांना काय फायदे होत आहेत ते थोडक्यात जाणून घेऊया.
नागपूर गोंदिया प्रवासाचा वेळ लक्षणीय कमी होईल. सध्याचे सुमारे 3 तासांवरून फक्त 75 मिनिटांपर्यंत. मालवाहतुकीला आणि लॉजिस्टिक व्यवसायांना मोठी गती मिळेल. विदर्भात गुंतवणूक वाढेल, उद्योगांना नव्या संधी मिळतील. पर्यटन स्थळ जसं की नवेगाव नॅशनल पार्क, इतिआदो निसर्ग क्षेत्र आणि गोंदिया परिसरातील तलाव पर्यटन आणखी सुलभ होईल. स्थानिक बाजारपेठा आणि कृषी उत्पादनांच्या विक्रीसाठीही हा महामार्ग वरदान ठरणार आहे. आता आपण जाणून घेऊया आव्हानं आणि पुढील दिशा. जमिनीचं अधिग्रहण, निधीची पूर्तता आणि पर्यावरणीय मंजुरी ही मुख्य आव्हानं आहेत. पण सरकारने प्रकल्प जलद गतीने पूर्ण व्हावा म्हणून फास्ट ट्रॅक मोडवर प्रक्रिया सुरू केली आहे. 2028पर्यंत हा एक्सप्रेसवे पूर्ण होईल अशी प्राथमिक शक्यता आहे. मित्रांनो, Nagpur Gondia Expressway हा केवळ रस्ता नाही, तो विदर्भाच्या प्रगतीचा नवीन अध्याय आहे. या महामार्गामुळे लाखो लोकांचा प्रवास, व्यापार आणि भविष्य बदलणार आहे. तुमच्या मते हा प्रकल्प विदर्भाच्या विकासात किती मोठी भूमिका बजावेल? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि महाराष्ट्राच्या अशाच रिअल आणि ग्राउंड अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.